केईएमच्या अधिकाऱ्यांनी रुग्णांचे अहवाल रद्दीत विकले असल्याचा आरोप Sandeep Deshpande यांनी केला आहे. तर मुंबई महानगरपालिका कारवाई करणार का असा सवाल सुद्धा Sandeep Deshpande यांनी विचारला आहे.
कुठल्या तरी अधिकाऱ्यांनी त्याच्या वैयक्तिक स्वार्थासाठी अख्खे रिपोर्टच्या रिपोर्ट हे रद्दीत विकले. आता हे महानगरपालिकेच्या संमतीने केलंय का त्यांनी परस्पर स्वतः पैसे खाण्यासाठी विकलंय? मला असं वाटतं याची चौकशी होणं आवश्यक आहे. त्या व्हिडिओमध्ये आपल्याला स्पष्ट दिसतंय की हे जे रिपोर्ट्स लोकांना दिले म्हणजे रद्दीत विकलेले आहेत आणि त्याच्या पेपर डिश बनलेले आहेत, त्याच्यावर KEM हॉस्पिटलचं नाव आहे, पेशंटचं नाव आहे, कुठला रिपोर्ट आहे, त्या रिपोर्टच्या संदर्भातले डिटेल आहेत. असं कसं तुम्ही खेळू शकता लोकांच्या वैयक्तिक आयुष्याशी?
या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, माजी महापौर Kishori Pednekar KEM रुग्णालयाला भेट देणार आहेत. खरं तर Sandeep Deshpande यांनी आरोप केला होता आणि या आरोपानंतर त्वरित Kishori Pednekar या रुग्णालयाला भेट देणार असल्याची माहिती आहे. या संदर्भात अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, 2 दिवसापूर्वीची गोष्ट, ही व्हिडिओ आहे जो व्हायरल झालाय, त्यात जे पेशंट असतात जिथे स्टेजला उपचार घेत असतात त्यांचे जे रिपोर्ट्स असतात ते रिपोर्ट त्याचे पेपर प्लेट बनवलेली होती आणि तो व्हिडिओ व्हायरल झाला आणि तो नेमका जो रिपोर्ट असतो तो गोपनीय असतो आणि हे पेपर कसे काय रद्दीत बाहेर गेले आणि त्या संदर्भात चौकशी झाली पाहिजे, कारण ही गोपनीय माहिती असते ती फक्त डॉक्टरांनाच असते आणि जर कोणत्या पेशंटला काही प्रॉब्लेम असेल, काही त्रास असेल तर तो एकंदरीत आता लोकांना समजू शकतो. त्यामुळे हा चुकीचा आहे, गैरप्रकार आहे. त्यामुळे हा नेमका प्रकार कोणी केलाय, यामध्ये कोणी अधिकारी आहेत का, त्याबद्दल महापालिकेने या संदर्भात सगळी चौकशी केली पाहिजे. आणि त्या संदर्भात आज Kishori Pednekar माजी महापौर आहेत तेही या KEM रुग्णालयाला भेट देणार आहेत आणि या संदर्भात जे ती चौकशीची मागणी करणार असल्याचं त्यांनी या ट्विटमधून सांगितलेलं आहे.
जी जी धन्यवाद महेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.